सीमेवर जा, नंतर मी न्यायला येतो. हां बाळा, जा सावकाश जा, धावू नको हा, दापोली जाऊ नको. हां हां. तर मित्रांनो, ही पहा दुसऱ्यांची शेजाऱ्यांची इस्टेट आहे, ती चरवून मी घरी घेऊन जातो त्यांना. येत आहे चालत, ये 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 बाळा ये. <laughs> ए पुढे जाऊ नको, मागे फेर, इथेच थांब. अरे नाही, पण झोंबी होते यांची यार. आईला जाऊ दे त्यांना पुढं. ए, जा.
ह्याला पण बघता मामा तुम्ही?
हां.
ह्याला पण बघता?
हां. अरे झोंबी होते म्हणून त्याला पुढे वाटवतो. त्या बैलाबरोबर झोंबी होते. माझा बैल आहे ना तो झोंबी करतो.
हां हां.
हा कर आहे साला.
हा का तो करतो तुम्ही?
तो शांत आहे.
हा कर माशी.
शांत आहे हां. कारण काय माहिती आहे, ते शिंग पण वाकडी आहे तशी वाकडी आहे, त्यामुळे झोंबी करायला जमत नाही त्याला. तो बघा येतोय.
हो, शिंग वाकडी आहेत.
हो, वाकडी आहेत, अगदी पुरी वाकडी आहेत. मग नागर ठेवून कसा चालत असेल तो नागराला?
चालतो नागर ठेवून?
चालतो. बघा शिंग वाकडी आहेत एकदम. ये जा पुढे जा, सीमेवर जा. हां, नंतर न्यायला येतो मी तुला.
तुमची भाषा समजते मग त्यांना?
हो.
समजत असेल ना?
हो, सीमेवर जा, नंतर मी न्यायला येतो. हां बाळा, जा सावकाश जा, धावू नको हा, दापोली जाऊ नको. हां.
खूप माया करता तुम्ही.
हो, <laughs> दापोली जाऊ नको.
नातं आहे वाटते तुमचं.
हो, नातं आहे. गुराढोरांशी, मौन जातीशी माझं नातं खूप आहे. गुराढोरांवरती प्रेम करावं माणसाने.